मित्रांनो, बाई चिंगलाचं बनवलं आहे बघा, मस्तपैकी बायकोने चिंगलाचं केलंय.
नाही होणार वडच येतो का?
मित्रांनो, आज वड्याचा बेत आहे. आम्ही बहुतेक गटारी आमची आजच होईल, रविवारी पण होईल.
बहुतेक म्हणजे
रविवारी पण करायची नाही ना. तेल गरम करायचं आहे, वड्याचं पीठ आहे. इथं काय काय टाकलंय, काय काय टाकलंय, काय का इकडे पाणी घेतलं नाही.
सोनू ओल्यातले तुला
वडे तलता तलता लाईटच गेली.
मी टाकलाय बघ.
मस्तपैकी बायको वडे हे इकडे करा, हे दिसत नाही.
हाय गो. अरे आतून लाईट आहे.
एकाला एकच टाकायचा, आता किती होतील? <laughs> अरे पुऱ्या बऱ्या आपल्या दोन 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 तीन तीन वडे झाले. हे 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 एक नंबर वडे. बायकोने केले गरमागरम वडे वडे वडे, गरमागरम वडे. हा हा हा, बघा मस्त आले मित्रांनो. आणि मी बनवले अंड्याची आमटी, अंड्याची का आमटी बनवलेली आहे अंड्याची. इकडे काय चाललंय बघूया, काय चाललंय.
बघा काय करते.
ए मस्ती नको करू, त्या सतवला. गावाला पुन्हा रत्नागिरी चालला, रत्नागिरी आपण ए वडा खा खा खा. चालेल. गरम गरम असं नको, गरम नको, थंड आला. हम्म. खोबरं लागलंय. वडापाव वीस रुपये. वडा थंड आहे, गरम नाही. एक्सप्रेस मित्रांनो आले ना, आता आपला भाऊ जातोय गावाला रत्नागिरी. चाल मग, आता कधी येशील? अरे दापोली आवडली ना वाटतं, <laughs> फिरताच आजारी पडलास एक दिवस. कुठे आहे बघ, काय मगाची गाडीला गर्दी नाही बघ, इकडे हा वाटतं.
हां, हे जनरलच आहे ना, इकडे पण खाली. तिन्ही डब्यात फिर, कुठं गाडी असेल जा, जा सावकाश जा. बघ इकडं इथं जागा आहे तिथं. हा स्लीपर आहे वाटतं. हे हे स्लीपर आहे पाठी.
स्लीपर आहे, स्लीपर आहे पाठीचा.
मला वाटलं तरी स्लीपर आहे म्हणून. म्हणजे लेखन उठतात का नाही तरी म्हणतो गर्दी कशी जायचं बघ रे. इकडे इकडे जाऊन बघ जागा कुठे भेटते. वर भेटलं झालं काय काय नको. हे येऊ मग मी अनिल
कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर.
आहे का सीट आहे का? हे उठवतं मित्रांनो. फायनली मित्र गावाला गेला, कुठं दिसत नाही उठायला. कचऱ्यासारखी गर्दी आहे बघ. दोन ट्रेन एकदम आल्यामुळे बा मागे पुढे मग गर्दी वगैरे. तर आपण चालत जायचं आहे. मगाची रिक्षा दणके भेटला जरा वीस किलोमीटर वीस मिनटं लागतात चालत जायला. मित्रांनो चालत जाण्याचं का म्हणजे चालत का जातो मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला, की हा रस्ते आहेत ना, हे रेल्वे स्टेशन इथला जो हा रस्ता आहे बघा, असा रस्ता जा जाण्यापेक्षा एक रिक्षाने त्यापेक्षा चालत गेले परवडते. वीस मिनटाचं तर अंतर आहे. काय गाडी करा रिक्षा गाडीची वाट लागते एकदम. चालेल मित्रांनो, खेड जगबुडी नदीची येते बघा. बघा, जगबुडी नदी आहे खेडची. ह्या नदी ही नदी आहे ती पूर्ण अख्खं. हो हो, आडस कोकणकर, आडस कोकणकर.
काय नाव काय?
हा यूट्यूबला <laughs> मित्र भेटले छोटे छोटे.
हे मस्त केलं असं. हा रस्ता, हा जो ब्रिज आहे ना तो थोडासा कमी आहे, थोडासा कमी करतो, अरुंद ब्रिज आहे. इकडे सगळी भंगारवाले वगैरे असतात बा, त्यांची वस्ती आहे. मित्रांनो, हा जो टेक आहे तो घ्यायचा राहिला होता. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला शेअर करा, कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.